नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस।
वाशी खारेपाट विभागामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. पेण तालुक्यातील वाशी खारेपाट विभागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कानोबा या ठिकाणी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. त्यानंतर भाल विठ्ठलवाडी या ठिकाणी सुद्धा जयंती महाराजांची मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. वढाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये मिरवणूक करून महाराजांची जयंती साजरी केली जाते. तसेच वाशी या ठिकाणी महाराजांची जयंती संपूर्ण गावामध्ये पालखीमध्ये मिरवणूक करून मोठ्या संख्येने शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे उपस्थित राहून महाराजांची जयंती साजरी केली जाते. पेण तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते.
सांगा साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार, जय शिवराय. मी हेमंत वंदना रंजन पाटील, अध्यक्ष शिवतेज युवा फाउंडेशन रायगड. आज माझ्या संपूर्ण तमाम महाराष्ट्रासह देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनाच्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय सोन्याचा हा स्वराज्याचा सूर्योदय म्हणावा असा हा आजचा दिवस आज आपण सर्वजण अतिशय आनंदात उत्साहात या ठिकाणी साजरे करतो आहोत. आमच्या शिवतेज युवा फाउंडेशन रायगड संस्थेच्या माध्यमातून देखील मागील पाच वर्षापासून सातत्याने या ठिकाणी आम्ही शिवजयंतीचा उत्सव घेत असतो. मात्र या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जास्तीत जास्त जागर कसा करता येईल याच्याकडे आमचा प्राधान्यक्रमाने आम्ही कल देतो. कोणत्याही प्रकारची अर्धा बाईक रॅली करून कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिक होणार नाही आहे किंवा इतर प्रकार होणार नाही, तर आपण या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करतो. दरवर्षी प्रथेप्रमाणे आपण छत्रपती शिवरायांचा अभिषेक हा देशासाठी सेवा बजावलेल्या सैनिकांच्या हस्तेच या ठिकाणी करण्याचा आमचा पायंडा या ठिकाणी आम्ही अजूनपर्यंत जपलेला आहे. आणि त्यांच्या हस्तेच आज देखील आपल्या पिंपळपाडा गावचे श्री प्रदीप वसंत भगत साहेब, रिटायर्ड हवालदार भारतीय सेना सेनेतून, त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी अभिषेक करण्यात आला महाराजांना. तदनंतर या ठिकाणी साडेनऊ ते दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळाला. तदनंतर अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा जागर करणारे त्यांची भाषण स्पर्धा असेल या ठिकाणी घेतल्या जातात, त्यांच्याबद्दल वक्तृत्व स्पर्धा देखील या ठिकाणी घेतल्या जातात. आणि नंतर पारंपरिक पद्धतीने पालखीमध्ये छत्रपती शिवरायांची या ठिकाणी हरिपाठ मंडळांच्या नामघोषामध्ये या ठिकाणी अतिशय शिस्तबद्धरित्या अशी गावामधून पालखीची मिरवणूक या ठिकाणी निघते. तदनंतर संध्याकाळी या ठिकाणी आल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या आरतीने या कार्यक्रमाचा समारोप असतो आणि संध्याकाळी विद्यार्थ्यांच्या शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे या ठिकाणी आम्ही घेत असतो. हेतू हाच असतो की छत्रपती शिवरायांची जयंती फक्त आपल्याला दिखाव्यासाठी साजरी करायची नाही, तर त्यातून छत्रपती शिवरायांचे विचार आचरणात कसे आणतात, त्याला नवी पिढीला याच्यातून काय बोध देता येईल, त्यासाठी शाळेचे विद्यार्थी जास्तीत जास्त या मिरवणुकीमध्ये असेल किंवा कार्यक्रमामध्ये कसे सहभागी होतील यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतो आणि हेच छत्रपतींचे विचार जपण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय शिवराय. पुनश्च एकदा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सांगा साहेब, आजच्या कार्यक्रमाबद्दल.
चालू आहे का? अ, अ, जय शिवराय आणि सर्व नागरिकांना, शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण वडाव इथे आलेलो आहोत आणि वडावमधली ही तिसरी शिवजयंती आणि ही शिवज्योत आपण प्र किल्ले प्रतापगडवरून आणली होती. दोन हजार तेवीसमध्ये आपण ह्या स्मारकाचं अनावरण केलं, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. आणि या तिसऱ्या पहिल्या वर्षी आपण किल्ले रायगडवरून आणली आपली शिवज्योत, दुसऱ्या वर्षी कुलाबा किल्ल्यातून आणली आणि आज आपण इथे किल्ले प्रतापगडवरनं एकशे चाळीस किलोमीटर आज ही तरुण म्हणून धावलेली आहेत. त्यांनी संपूर्ण परिसर आज भक्तिमय झालेला आहे. आणि सकाळी इथे आम्ही जेव्हा वाशीनाक्यावरती आलो त्यावेळेला बरेचसे लोक शिवज्योत आणा आणण्यासाठी वाशीनाक्यावर आली आणि वाशीनाक्यावरनं मला वाटते सर्वच जण यांनी गाड्या ठेवल्या आणि सर्वजण धावत आज इथे इथे वडाव इथे आलेत आलेले आहेत. आणि आम्ही बरोबर काल सा संध्याकाळी पाच वाजता प्रतापगडावरनं शिवज्योत पेटून प्रवास चालू केला. तो प्रवास आमचा इथे बरोबर पावणे आठ वाजता आम्ही शिवज्योत इथे आणली. एवढं तास आज पोरांनी धावून म्हणजे म्हणतात ना महाराजांबद्दल जे त्यांचं प्रेम आहे, साडेतीनशे वर्षानंतर देखील कोणी राज्य केले लोकांच्या मनावरती तर ते एकमेव छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. आणि आज आपण आता इथे आलेलो आहात. आता ह्या स्मारकाच्या इथनं आपण बघत असाल तर महाराजांची वीरासनातली मूर्त आपण पालखीमध्ये ठेवलेली आहे आणि काही क्षणामध्ये इथनं पालखीचं प्रस्थान होईल. संपूर्ण गावामध्ये ह्याच्या म्हणजे वाजत गाजत महाराजांची मिरवणूक निघेल आणि त्यानंतर आपण इथे भोजनाची अशी म्हणजे महाप्रसाद व्यवस्था केलेली आहे. सर्व परिसरातील इथे शिवभक्त आहेत जे इथे दर्शनासाठी येणार आहेत त्यांना आज आपण पूर्ण लोकांना इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी या माध्यमातून जे कोणी शिवभक्त येणार असतील त्यांनी येऊन आज आपण पालखीचा आणि पालखीचे भोई होण्याचा मान घ्यावा, कारण छत्रपती शिवाजी मा महाराजांच्या पालख्या यांचा भोईचा मान म्हणजे हिंदुत्वाची एक म्हणतात ना हिंदुत्वाची हिंदुत्वाला आपण कसं पुरस्कृत करतो याचा एक मूर्तिमंत उदाहरण असणार आहे. तरी सर्वांनी यावं आणि पालखीचा लाभ घ्यावा ही विनंती समस्त वडावकरांकडनं. जय शिवराय.
झाली महाराजांची जयंती आपण साजरी करताय.
हा आमचा ऑफिशियली आम्हाला दहा वर्ष झालीत, because आम्ही असं पकडतो की जेव्हापासून आमची संस्था रजिस्टर झाली तेव्हापासून आम्ही दहा वर्ष साजरी करतोय. त्याच्या अगोदर जेव्हा आमची संस्था रजिस्टर नव्हती तेव्हा आम्ही मित्रमंडळी सगळे एकत्र येऊन, तसं बघायला गेलात तर तांत्रिकरित्या चौदा वर्षापासून आम्ही ही जयंती साजरी करतोय भालवर्ष भालगावामध्ये.
आज आपण अ, महाराजांची जी प्रतिमा आणलीत ही पहिल्यांदाच आणलीत ना इथं?
नाही, याच्या आधीसुद्धा आम्ही ही प्रतिमा आणली आहेत. ज्यांना कोणाला इच्छा असते, ज्यांना कोणाला आपली कलाकृती भालगावासमोर किंवा इथे येणाऱ्या पाहुण्या मंडळांसमोर सादर करायची असते, की काही मूर्तिकार असतात ज्यांना दाखवायची असते आपली कला, की आम्ही अशी मूर्ती घडू शकतो, आमची अशी फिनिशिंग असते, ते आम्हाला त्यांची मूर्ती ऑफर करतात समोरनं की तुम्ही आमची मूर्ती घेऊन जा, तिथे पूजनासाठी वापरा. त्यामुळे आम्ही त्यांच्या मूर्तींना इथे मान देतो, महाराजांचा त्यांच्या कलेला मान देतो, माफ करा, महाराजांच्या मूर्तीला कोणी मान देऊ शकत नाही, त्यांच्या कलेला मान देतो आणि त्यांची मूर्तीची स्थापना करतो. ही मूर्ती आम्ही कुठून आणली आपण? उंबर्डे पाट्यावरून. काय दादा त्यांचं?
पंकज ठाकूर.
पंकज ठाकूर ह्यांनी ही आम्हाला मूर्ती दिली. त्यांच्याकडून आम्ही ती काल काल इथे आणली आणि आपण बघू शकता तिथे मूर्तीची अश्वारूढ महाराजांच्या पुतळ्याची आपण स्थापना केलेली आहे. मूर्तीची उंची जवळजवळ बारा फूट आहे आणि खरोखरच मूर्ती वाखाणण्याजोग्य आहे, मूर्ती बघण्यासारखी आहे. युद्धावर जाणारे महाराज, महाराजांचा जो अश्व आहे तो उधळता अश्व व महाराजांचं सळसळतं रक्त त्या मूर्तीतनं पूर्ण जिवंतपणे दिसून येतं. अशी सुंदर मूर्ती मूर्तिकारांनी घडवली आहे. तर आपल्या मार्फत.
महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वते पते. राष्ट्रमाता राजमाता आऊसाहेबांचा.
Maharashtra police news चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.